वैद्यकीय औषधासाठी वापरल्या जाणाऱ्या मेफेंटर्माइन या इंजेक्शनचा साठा, विक्री आणि वापर करणाऱ्या रोहित अशोक कागवाडे वयवर्षे चव्वेचाळीस, राहणार शामरावनगर, ओमकार रवींद्र मुळे वयवर्षे चोवीस, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी आणि अशफाक बशीर पटवेगार वयवर्षे पन्नास, राहणार आसुबा हॉटेल समोर पत्रकार नगर, सर्वजण राहणार सांगली या टोळीला महात्मा गांधी चौक पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून सहा लाख सोळा हजार चव्वेचाळीस रुपयांची इंजेक्शन्स, गोळ्या आणि आठ लाख तीस हजार रुपये किमतीची चारचाकी आणि एक दुचाकी असा एकूण चौदा लाख शेहेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती आज पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आदींसह इतर कर्मचारी उपस्थित होते.
ग्रुप ना म्हणजे व्यवस्थित घ्या.
एकावर एक ठेवा. मागचा दिसणार नाही, एकावर एक ठेवा की.
फोन लाव रे.
संजीव
त्या जाशील तुला करते. ओके.
ना जाऊ तिथे. बरोबर बरोबर.
थांबा. Okay, thank you.
Sangli जिल्हा पोलीस दलाकडून एक अ, महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस वीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मे मेफेंटर्माइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स अ, सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो अ, ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या अ, स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये अ, तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही अ, आरोपी सामील आहेत का, याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे.